हाय हॅलो नमस्कार. हाय हॅलो नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे gurupornima आणि gurupornima special आज मी बनवले shevyachi kheer. तर ती आता आपण बाप्पाला दाखवूया आणि मग पुढे निघूया. तर आता मी चालले श्रीशाला शाळेत आणायला. तर देवाला नैवेद्य दाखवून मग मी पुढे जाणार आहे. तर येता येता मला माझं असं डोक्यात आहे की मला जर मोगऱ्याचा गजरा किंवा चाफ्याची फुलं मिळाली तर ती माझ्या मम्मीसाठी मी आणणार आहे येताना. कारण आई वडील हे सर्वप्रथम गुरु असतात आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी. पण येस ऑफकोर्स बाप्पा पण आहेच, पण ज्यांनी आपल्याला जन्म दिला ते पहिले गुरु, कारण का त्यांनी आपल्याला जग दाखवलं असं माझं म्हणणं आहे, असं माझं मत आहे. तर त्यानंतर बाकीच्या गोष्टी येतात. तर चला मग आजच्या दिवसात जितकं काही आपल्याला त्यांच्यासाठी करता येईल, काही गोष्टी असं ग्रॅटिट्यूड आपण एक्सप्रेस करायचं असतं, तर बाकी काही नाही. आईवडिलांना छोट्या छोट्या गोष्टीच अपेक्षित असतात, मोठ्या अशा नाही. तर चला मग आजच्या दिवसाला खूप छान सुरुवात झाली ऑलरेडी. बाप्पाची बत्ती वगैरे केले, सगळं झालं देवाचं. फक्त आता नैवेद्य दाखवूया आणि मग निघूया श्रीशाला आणायला. तर मी येता येता असं म्हटलं की मी फूल किंवा गजरा मिळाला तर आणणार आणि आल्यानंतर मी जे शेव केले ते मी मम्मीला आणि पप्पांना देणार. तर तो एक छोटेसे ग्लिम्स मी शेअर करेन तुमच्याबरोबर. तर त्यांना कसं वाटतंय <laughs> एक्सपेक्टेड नाही आहे, कारण का म्हणजे त्यांना असं काय म्हणतो की माहीत नाही आणि माझं पण असं डोक्यात नव्हतं. पण आता सकाळपासून जस्ट मी डोक्यात आणलं की काहीतरी करूया आपण गोड आणि ते मम्मी पप्पांना देऊया. तर चला मग त्यांच्यासाठी ते surprise असणार आहे, तर ती गोष्ट आल्यावर करूया. आणि आता निघूया आपण देवाला नैवेद्य दाखवून श्रीशाला आणायला. सो चला मग दिवसाची छान सुरुवात झाली आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आई वडिलांचा आदर करा, त्यांच्यासोबत राहा कायम. सो चलो then bye.
हॅलो, तर श्रीषाला घेऊन आलोय आम्ही. आम्ही म्हणजे मी गेलेली श्रीषाला आणायला. श्रीषा आले शाळेमधून. तर अनफॉर्च्युनेटली काल मला ट्रेनमध्ये आपलं गजरेवाली दिसलेली, तर मी म्हटलं की काल घेणार तर आज ना ते खराब होणार, म्हणून मी काल नाही घेतलं. आणि आज मला अजिबात कुठेच गजरा किंवा फूल नाही मिळालं. तर येता येता आमच्या इथे एका झाडाला फूल होतं आणि माझ्या श्रीषाला रोज सवय आहे, रोज शाळेतून येताना की तिच्या स्कूलमध्ये पण जेवढी झाडं आहेत ना फुलांची, ती तोडत नाही, पण तिथे पडलेलं फुलं ती रोज मला एक एक दोन दोन ती फूल घेऊन येते शाळेतून घरी येताना. तर तिने मम्मीसुद्धा मम्मीसाठी सुद्धा घेतलेलं, तर तिने एक दिलंय आणि एक एक साधं फूल, तर हे हे एक फूल मिळालंय, म्हणजे फुल ना फुलाची पाकळी काइंड ऑफ. तर हे छोटं फूल तरी मी मम्मीला देणार आत्ता जाऊन. आणि मी खीर केलेली ते मी देणार आहे. तर पप्पा गेलेत कामाला, येता येता मी त्यांना भेटली, तर आता त्यांना मम्मीला मी हे फूल देणार. श्रीषा वेट, फूल देणार आणि फूल देणार, एक मिनिट, फूल देणार आणि खीर देणार. तर चला मग आता मम्मीकडे जाऊया आणि तिचा रिॲक्शन बघूया. सो हे आहे ते फूल छोटंसं. तर चला मग आता हे फूल आणि खीर आपण देऊन येऊया. चलो. आणि ही खीर तर ही आता मम्मीला द्यायला जाऊया आपण. दोन्ही घेतलेत, फूल पण इथे साईडला ठेवलंय. चलो जा आजा आजा. तर ही आहे आमची मम्मी. मम्मी गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आभारी आहे. आणि आता हे फूल देऊया मम्मीला. मम्मी हॅप्पी gurupornima.
आभारी आहे.
चला आता पाया पडूया मम्मीच्या. आता ती शेव खा आणि सांग हा कशी झाली. अरे माझी श्रीषा पाया पडते. तर आता माझी श्रीषा पाया पडते. वा वा वा, गुड गर्ल. बोल शुभ gurupornima बोल. <laughs> मम्मीने ते प्लास्टिकची पिशवी लावले कारण मेहंदी लावले तिने डोक्याला. तर चला मग आता इथून नंतर थोड्या वेळाने आम्ही घरी जाणार. बाय कर.
तू पण जाते सोडती.
हा आम्ही पण जाणार होती. चलो. तर आता आम्ही घरी आलोय. खूप छान प्रकारे आजचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमेची सुरुवात खूप छान झाली. मम्मीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मन प्रसन्न झालं.
खूप काही मोठं असं नाही दिलं, बट घरातून म्हणजे माझ्या हाताने काहीतरी गोड मी तिला बनवून दिलं, देवासमोर ठेवलं, तिला बनवून दिलं. आणि गजरा आणि चाफा नाही मिळाला, पण एक छोटंसं फूल देऊन तिला छान वाटलं आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला छान वाटलं. तर अशा प्रकारे आजची गुरुपौर्णिमा खूप छान साजरी झाली. तर तुम्ही तुम्हालासुद्धा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि एवढंच म्हणेन की आईवडिलांचा आदर करा, त्यांच्यासोबत कायम राहा. आत्ता त्यांना खरी आपली गरज असते. सो प्लीज त्यांच्याबरोबर राहा आणि असंच प्रेम असू द्या. सो चला, बाय.